अर्चना रोठे यांच्यावर भय्याड हल्ला झाला. भाजपच्या चित्रा वाघ भेट घेण्यासाठी मुंबईवरून अमरावती येथील हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या. अक्कांची तब्येतींची पाहणी केली असता अक्कांच्या हातेवर हल्लेखोरांनी वार केल्याचे दिसून आले. चित्रा वाघ म्हणाल्या, अर्चना रोठे धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्रातील धडाडींच्या कार्यकर्त्या आहे. अमरावती येथे नवनीत राणा यांच्यावर सुद्धा हल्ला झाला. महिलांवरती हल्ला करणाऱ्यांना सोडल्या जाणार नाही, अशा चित्रा वाघ पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या.
दगडफेक गाडीवर झाल्या, त्या हल्ल्याकडे तुम्ही कसं पाहता?
आणि संजय राऊत असे म्हणतात की देवेंद्र फडणवीसांनी याची जबाबदारी.
<laughs> संजय राऊतांचं जाऊ द्या हो. रात्री नाही दिवसाही घ्यायला लागलेत बहुतेक, असं आता मला वाटायला लागलंय. आणि राहिला प्रश्न अनिल देशमुखांचा, 10 किलोचा दगड बोनेटवर पडतो पण बोनेटला काही होत नाही. आता हा त्यांनी सहानुभूती मिळवण्यासाठी केलेला हल्ला होता, करून घेतलेला होता किंवा काय, काही दिवसातच पुराव्यानिशी आम्ही याचा पर्दाफाश करू, एवढं आता मी तुम्हाला सांगते.
अक्कावर जो हल्ला झाला तो महाविकास आघाडीची गुंडगिरी म्हणतात आणि अनिल देशमुखांवर जो हल्ला झाला तो स्टंटबाजी, काय वाटते?
अनिल देशमुखांचे स्टंट याच्या आधी पण महाराष्ट्राने बघितलेत. कशा पद्धतीने त्यांची नौटंकी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आणि त्याच्यामुळे अनिल देशमुखांच्या कुठल्याही गोष्टीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की हा सहानुभूतीसाठी आहे का, हे तुम्हाला आम्ही काही दिवसात लवकरच पुराव्यानिशी तुमच्यासमोर येऊ.
हा हल्ला पण मग सहानुभूतीसाठी असू शकतो का अक्कावरचा, तुम्हाला वाटते काय?
अहो, अक्का एक धडाडीची कार्यकर्ता आहे. आजपर्यंत तुमच्यापर्यंत असं कधी अक्काच्या बाबतीत तुम्ही ऐकलंय का? काम करणारी आहे, कुणालाही विचारा धामणगावमध्ये, आपल्या भावासाठी धडपड करणारी आहे, सगळ्या लोकांमध्ये तिचा खूप चांगला जनसंपर्क आहे. आणि अक्का कुठेतरी आपल्या आपल्या वाटेची अडचण समजून तिच्यावरती हा हल्ला केला गेलाय. त्या वॉशरूमला गेल्या असताना त्या संधीचा फायदा घेत त्या ठिकाणी हल्ला झालाय. तिच्या गळ्यावर वार करण्यात आले पण तिने हातावर धरले म्हणून ते स्टिचेस हातावरती आलेले आहेत. अनिल देशमुख आणि अक्का या दोघांचं कुठेही कंपॅरिझन होऊ शकत नाही. अनिल देशमुखांची नौटंकी गेले कित्येक महिने आणि वर्ष ही महाराष्ट्राने पाहिलेली आहे.